हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल आणि त्यातच इतकं सुंदर असं निसर्गाचं वातावरण बघून तर आणखीनच सुंदर. मला तर असं वाटत होतं मी जिकडे जाते तिकडे न जाता इथेच थांबवून मस्त असं जेवण वगैरे करावं. खूप सुंदर असं वातावरण होतं, पण काय करणार, आपल्याला जायलाच हवं, कारण की मी चालले होते माझ्या आजोळी म्हणजे मामाच्या गावाला, जिथे होतं माझ्या आजोबांचं वर्षश्राद्ध म्हणजे. आणि मामाचं गाव आलेलं आहे. हे आहे मामाचं घर, जिथे खूप मोठी जागा आहे, खूप मोठा माझ्या मामाचा बिझनेस वगैरे आहे, त्यामुळे हे सगळं तुम्हाला इथे दिसू शकतं. मंदिर होतं छान, त्यामुळे मंदिरात मी पाया पडायला आले आणि छान असं वातावरण पण इथे होतं.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आलेले आहे माझ्या मामाच्या गावाला. इथे माझ्या आजोबांचं वर्ष श्राद्ध आहे. ही आहे मामाची मुलगी. आणि तर आता कार्यक्रमाला अजून सुरुवात व्हायची आहे. तर म्हटलं खूप दिवसानंतर मामाच्या गावाला आलेलो आहोत, तर इथे थोडासा फेरफटका मारूया. लहानपणाच्या सगळ्या आठवणी इथं आहे. सो हे आहे मंदिर, ते पण तुम्हाला दाखवते. सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे इथे आणि समोर महादेवाचंही आहे.
तर इथे आल्यावर सगळ्यात पहिले तर मी दर्शन घेतलं. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मी लग्नाच्या आधीपर्यंत, लग्न होईपर्यंत जेव्हाही मला कॉलेजला शाळेला सुट्ट्या लागायच्या त्यावेळेस मी दीड दीड दोन दोन महिने मी इथेच राहायचे माझी आजी मामा मामीजवळ. त्यामुळे माझं आणि माझ्या मामाच्या मुलीचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि त्यामुळे मला इथल्या सगळ्या गोष्टी, मला जाऊन जरी स्वयंपाक करायला लावला ना तरी मला प्रत्येक गोष्ट कुठं काय आहे सगळ्या गोष्टी इथल्या माहिती असायच्या. I think आता ते थोडंफार बदललं असेल, पण इतका काही फरक नाही. आणि पटांगण तुम्ही बघू शकतात, हा तिचा मुलगा आहे मस्त मोकळ्या जागेत. मी मागच्या वर्षी इथे उन्हाळ्यात सुट्ट्यांसाठी आले होते. मुलांकडे अजिबात लक्ष द्यायची गरज नाही, कंपाऊंड आहे, गेट लावलेलं आहे, आतल्या आत मुलं इतकं छान खेळतात ना. मंदिर आहे आणि शिवांश तर दिवसभर मंदिराजवळच. आणि उन्हाळ्यामध्ये मस्त झाडं वगैरे असतात, आम्ही झोका बांधतो. नेक्स्ट उन्हाळ्यात कधी मी आलेच नाही, यावेळेस मला यायला जमलं नाही काही कारणांमुळे, त्याचबरोबर आमच्याकडे लग्न पण होती त्यामुळे. सो आले ना तर इकडे मी नक्की यावेळी आले तर तुमच्यासोबत सगळं काही डिटेलमध्ये शेअर करेन. आणि मामाच्या इथे एवढी मोठी पटांगण वगैरे आहे, तर मामाने मस्त देवीचं मंदिर पण इथे बांधलेलं आहे, सप्तशृंगी मातेचं. तर सो नेहमी दरवर्षी इथे अक्षय तृतीया सॉरी पौर्णिमा असते, तर त्यावेळेस इकडे खूप मोठा कार्यक्रम असतो. आणि त्यावेळेस जागरण गोंधळ ह्या दरवर्षी असतो. मी त्याही कार्यक्रमांना बऱ्याचदा आलेले आहे. सो खूप छान वाटतं, लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात आणि लहान मुलांनाही इथं खूप आनंद होतो. आणि आजूबाजूला उन्हाळ्यामध्ये ना झाडं वगैरे असल्यामुळे तिथे झोके वगैरे बांधतो ना, त्यामुळे मुलांना आणखीच मजा येते.
उपदेश कुणी करावा? कुणी उपदेश नाही करायचा. उपदेश करण्याकरता तो अधिकार लागतो. तो अधिकार जगद्गुरु तुकाराम महाराजांचा होता. ते नुसते सांगत नव्हते, ते नुसते सांगत नव्हते. आपण नुसतं सांगायचंच काम चालू आहे. सांगणाऱ्यालाही कळत नाही आणि ऐकणाऱ्यालाही कळत नाही काय तमाशा चाललाय. फक्त माझं तुम्ही हात जोडून
तर इकडे गावामध्ये ना वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असतो आणि आता प्रत्येक ठिकाणी ना म्हणजे वर्षश्राद्ध असो, दशक्रियाविधी काही असलं तर कीर्तन वगैरे ठेवतात. जी गेलेली व्यक्ती आहे तिला समर्पित, तिच्या आठवणीत म्हणून हे कीर्तन ठेवलं जातं. आणि जोपर्यंत सगळी लोकं जमा होत नाही, मंडळी जमा होत नाही, तोपर्यंत हे कीर्तन चालतं. आणि त्यानंतर घरात पूजा वगैरे झालेली असते, त्यानंतर जेवण वगैरे होतं. असा सिंपल कार्यक्रम असतो. सो आजोबांचं भरपूर वय होतं, त्यामुळे भरपूर लोकंही आलेली होती. म्हणजे आता जुन्या काळातले जुनी माणसं आहे, त्यामुळे तितकीच लोकंही जमा होतात. रिलेटिव्स, नातेवाईक, घरचे, आजूबाजूचे, अशी भरपूर सारी गर्दी इथं झालेली होती. तर आपण ना म्हणजे त्या कीर्तनामध्ये इतकं चांगली एक गोष्ट सांगितली ना की ती प्रत्येकाने घेण्यासारखी आहे. आपण म्हणत असतो ना की आपल्याला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, बंगला घ्यायचा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या डोक्यात असतात. पण आपण याही व्यतिरिक्त जे आपला देह आहे, आपलं शरीर आहे, या सगळ्या गोष्टी आपण विसरून देतो की त्या शरीराला कशाची गरज आहे, आपलं शरीर निरोगी आहे का, आपल्या शरीराला म्हणजे बाकीच्या काही वेदना आहे का, कुठला त्रास आहे का, आपण त्याच्याकडे लक्ष नाही देता इतकी धावपळ असते ना जीवाची की प्रत्येक गोष्टी आपण त्या घरासाठी, बंगल्यासाठी, गाडीसाठी, सोनं नाणं यांच्या या म्हणजे सुखचैनीच्या गोष्टींसाठी करतो. तर आपलं जो खरा जो जीव आहे, खरं जे शरीर आहे, ते सगळं आपण सोडून देतो की त्याला खरं काय गरज आहे, त्याला आरामाची गरज आहे का, ह्या या सगळ्या गोष्टी आपण इथे सोडून देतो.
म्हाताऱ्याला काही चांगलं सांगता येत नाही. मुलं लहान आहे, मुलगी मोठी, पत्नी स्वर्गवासी झालेली म्हातारा वट्यावर बसलाय, काय करायचं?
तर त्यामध्ये तेच सांगत होते की तुम्ही त्या गोष्टीचा विचार न करता आपल्या निरोगी शरीरावरती हे द्या. जर आपल्याला यदा कदाचित घर मिळालं, बंगला मिळाला, गाडी मिळाली, एवढं सगळंही मिळालं, पण त्या घरामध्ये गेल्यानंतर जर तुमचं शरीरच तुमची साथ देणार नसेल तर या सगळ्या गोष्टींचा उपयोग तरी काय आहे.
त्याला अतिशय दुःख त्याच्या मनामध्ये सांगता येईना काय करायचं. ओट्यावर बसला असताना एक
सो खूप छान सांगत होते. अशा पद्धतीने ना सगळा आमचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आम्ही निघालो परत घरी येण्यासाठी.
हे बघा किती छान आहे, बघा बघा. कोणतं पिगी बँक आहे?
जातानाच मी इथं मातीची भांडी, लोणच्याच्या बरण्या वगैरे या सगळ्या गोष्टी इथं बघितल्या होत्या.
हे बघा, आडवा असा का?
पण जाताना काय आम्हाला उशीर झालेला होता. मी त्यांना म्हटलं की आपण येताना जाऊया. सो इकडे आल्यानंतर ना जाताना आम्ही थांबलो आणि त्यानंतर भरपूर सारी मातीची भांडी होती.
थांब रे.
मटकी होती आणि खूप छान छान गोष्टी होत्या. Tulsi vrundavan होतं आणि म्हटलं चला आलोय तर थांबूया. आणि मला घ्यायचंच होतं Tulsi vrundavan, इतकं माझ्या डोक्यात ती गोष्ट होती की चला एकदा तरी बघू तरी या, कितीला भेटतंय काय भेटतंय. तर ते मला एक सांगत होते की हां आपण कमी करून घेऊया किंवा असं की मातीची भांडी अशी आहे वगैरे वगैरे सगळं काही गोष्टी त्यांनी शेअर केल्या. तर आहे ना रस्ता बघा किती छान आहे आणि इतकी जास्त वाहतूक नव्हती आणि पाऊस पडलेला असल्यामुळे दोन्ही बाजूनी हिरवंगार वातावरण, अगदी आपण पिक्चरमध्ये वगैरे बघतो ना अगदी त्याच टाईपचं होतं.
तुळस घ्यायचा विचार चालू. ए ए ए 3000. माझं तुळस काय एवढी लगेच नको हा सध्या. काय करता? कुंडी घ्यायची का? ए तुळस तुम्हाला काय वाटतं? मला ही छोटी आवडते, मोठी म्हणताय तुम्ही.
काय काय ठेवशील कुठं?
छोटी घेऊ, ही खालीच ठेवायची.
ठेवशील कुठं? घरासमोर ठेवणार, घरात येतं घेऊ.
हा, आपल्याला कुठं समोर जागा आहे काय ही
समोर स्टँड करून ठेवा. असं आहे बघ, यांनी कसं स्टँड केला असा.
असं चौकोनी विटाचं मांडायचं, त्याच्यावर ठेवून
हे असंच घ्यायचं बघ ना, असंच आणायचे, पाच सहा बॉक्स आणायचे असे आणि ठेवून द्यायचं.
पण मला ही छोटी आवडली की मोठीपेक्षा.
किती आवडली?
जाऊ दे तुळस, नंतर फक्त ही घेऊ ना आपण. ते दोन.
ते कमी कमी जास्त करून देतो मी तुम्हाला. न्यायचं काय घ्यायचं दोन काय?
दह्याचं भांडं पण होतं, स्वयंपाकाची भांडी होती, मस्त अशी फ्लॉवर पॉट होते, खूप छान छान गोष्टी होत्या. आणि मिस्टरांचं ना माझं असं चाललं होतं, मला घ्यायची होती छोटी तुळस आणि त्यांना पाहिजे होती मोठी तुळस. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की घेत आहे तर मग तू थोडीशी मोठीच घे वगैरे असं. आणि माझं म्हणणं आहे की जागा छोटी आहे तर आपण छोटी घेऊया, म्हणजे खाली किंवा गॅलरीत ठेवता येईल. तर आम्ही दोन्हीही गोष्टी न घेता ही जी मधली होती दोघांचंही मधली ओम किंवा श्री नावाची दिवा लावायलाही छान जागा होती, तर ती तुळस आम्ही घ्यायचं ठरवलं. सो कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. आणून तर ठेवली आहे, पण सध्या इतका सगळीकडे पाऊस चिखल आहे ना, त्यामुळे ती लावणार मी नंतर आहे. त्याचबरोबर हे जे लोकं विकत होते ना, तेथेच मागे हे बैल देखील त्यांच्या घरामध्ये बनवत होते, तेही मी बघितलं. आणि त्यांना मी तेच म्हणत होते की आता सगळीकडे POPचे बैल येतात, तर तुम्ही घरी का बनवताय? ते म्हणतात कितीही POP वगैरे आलं ना तरी आपले जे जुने लोकं आहेत त्यांना मातीच्याच बैलांना मान असतो आणि ते पूजेसाठी मातीचीच बैलं घेतात. सो म्हणून आम्ही ते बनवत आहोत. आणि हे ऐकून छान वाटलं, कुठंतरी त्यांचं जे काम आहे त्यांना कुठेतरी दोन पैसे त्याबद्दल मिळणार आहे. सो तुळस घेतल्याबद्दल मी खूप खुश होते. आणि चला आम्ही निघालो होतो घरी. वातावरण इतकं सुंदर झालेलं होतं ना, पण थकायलाही तेवढंच झालं. सकाळी आम्ही खूप लवकर उठलो होतो आणि इकडे यांची मजा मस्ती चाललेली होती.
काय खेळताय?
सो आजचा व्हिडिओ थोडासा छोटा बट स्वीट होता.
बुड्ढा आहे का दादा आहे तो?
तो कसा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मला वाटतं गुड्डा गुड्डी.
आणि चला भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.